नमस्कार मित्रांनो, Pathwayमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज मी आपणास माहिती सांगणार आहे आर टी आय अंतर्गत माहिती कशा प्रकारे प्राप्त करावायची. जर आपणास एखाद्या सरकारी कार्यालयातून माहिती प्राप्त करायची असेल तर त्यासाठी अतिशय सोपी पद्धत म्हणजे माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये अर्ज दाखल करणे. अर्ज दाखल करण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. त्यामध्ये आपणास संबंधित विभागाचं नाव, जो व्यक्ती अर्ज करत आहे त्याचं नाव, पत्ता, त्याची माहिती, तपशील आणि ती माहिती प्राप्त करत असताना टपालाद्वारे करायची आहे, व्यक्तिशः, स्पीड पोस्ट या गोष्टी, ठिकाण, सही या गोष्टींची माहिती आपणास फिलअप करून तो अर्ज संबंधित विभागास सादर करणे अत्यावश्यक आहे. सर्वप्रथम म्हणजे आपण एक ह्या लिंकसोबत मी P D F file attach करत आहे. त्या फाईलमधून आपण ती प्रिंट दाख झेरॉक्स प्रिंट काढून त्यामध्ये आवश्यक गोष्टी मी आपणास या ठिकाणी सांगत आहे, त्याद्वारे आपण माहिती मागवू शकता. सर्वप्रथम या ठिकाणी जे मी राईट क्लिक करत आहे त्या ठिकाणी दहा रुपयाचं कोर्टाचं तिकीट या ठिकाणी चिटकवणं कंपल्सरी आहे अर्ज माहिती मागणी करत असताना. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी ज्या विभागाकडून आपण माहिती प्राप्त करून घेत आहोत त्या मान्य जन माहिती अधिकार जे की ऑलरेडी आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे संबंधित कार्यालयाचे नाव, थोडक्यात जिल्हा परिषद पुणे, जिल्हा परिषद मुंबई, जिल्हा परिषद लातूर, पोलीस कार्यालय लातूर, जे काही विभाग डिपार्टमेंट आहे त्या ठिकाणी त्या कार्यालयाचं या ठिकाणी आपल्याला नाव मेन्शन करायचं आहे. त्यानंतर जो ए आहे अर्जदाराचे संपूर्ण नाव, या ठिकाणी तुमचं जे पूर्ण नाव आहे, नाव, आडनाव, वडिलांचं नाव, ते या ठिकाणी पूर्णतः मेन्शन करायचं आहे. त्यानंतर आहे संपूर्ण पत्ता, ज्या ठिकाणी तुम्ही वास्तव्य करीत आहात, राहत आहात त्या ठिकाणचा तुम्हाला या ठिकाणी पत्ता वर्णन करायचा आहे. तसेच त्या त्याच्या पुढच्या भागात आहे तीन नंबरमध्ये आवश्यक असलेल्या माहितीचा तपशील. सदरील तपशीलमध्ये आपणास जी काही माहिती पाहिजे आहे त्या गोष्टीचं शॉर्टमध्ये या ठिकाणी वर्णन करावयाचं आहे, जेणेकरून त्या संबंधित अधिकाऱ्याला लक्षात येईल की तुम्हाला कोणती माहिती पाहिजे आहे. त्यानंतर चार नंबरचा कॉलम आहे माहितीचा संबंधित कालावधी. ज्या तारखेतील माहिती तुम्हाला आवश्यक आहे ती दिनांक, तो तारीख या ठिकाणी तो आपणास वर्णन करायचं आहे. त्यानंतर पाच नंबरमध्ये आहे आवश्यक असलेल्या माहितीचे वर्णन.
थोडक्यात या ठिकाणी ती घटना काय आहे, तो वेळ ती कशी आहे, कोण्या संदर्भात आहे, त्या ठिकाणी माहिती काढायची आहे. सं थोडक्यात एखाद्या पोलीस स्टेशनला जर तुम्ही काही एफ आय आरसाठी जर अर्ज करत असाल तर ती घटना दिनांक ह्या ह्या तारखेला घडलेली आहे, ती घटना या रोडवर या स्थळी घडलेली आहे, त्या घटनेमध्ये हा व्यक्ती जखमी झाला होता, या गोष्टींचं वर्णन करून तुम्हाला आवश्यक दस्तावेज मागणी करू शकता येते. तर जेणेकरून संबंधित अधिकाऱ्यास सदरील माहिती देण्यास जास्त अडचण जाणार नाही, शोधण्यास जास्त वेळ लागणार नाही. त्यानंतर सहा नंबर आहे माहिती टपालाद्वारे किंवा व्यक्तिशः. या ठिकाणी जर आपणास जर त्या संबंधित कार्यालयात जर जाणे पॉ शक्य होत नसेल तर तुम्ही या ठिकाणी मेन्शन करू शकता टपालाद्वारे. पण तुम्ही जर व्यक्तिशः जात असाल त्या कार्यालयात तर तुम्ही इथं व्यक्तिशः म्हणून मेन्शन करू शकता. त्यानंतर आहे टपालाद्वारे असेल त्या बाबतीत साधे पोस्टडाक किंवा शीघ्र. तर शक्यतो शीघ्र जर आपण मे दोन्ही ऑप्शन आहेत, शीघ्र म्हणलं तर आपणास लवकरात लवकर माहिती प्राप्त होईल. त्यानंतर अर्जदार दारिद्र्य रेषेखालील आहे का? जर आपण असाल अर्ज खालील तर आहे म्हणून टाका.